कुठल्याही पालिकेचं एक या सगळ्या गोष्टी या प्रेझेंटेशनमध्ये शॉर्टमध्ये घेतलेल्या आहेत. तर आपण सर्वात महत्वाचा प्रकल्प आहे तो आपला प्रकल्प जे आपण महत्वाचा प्रकल्प म्हणून आपल्या पुढे आलेले आहे. जवळपास जर आपण पाहिलं तर लक्षात येईल की आता 24-25 ला जर बघितलं तर बिलाचं सर्व्हिस केल्यानंतर मालमत्ता करामध्ये कशा प्रकारे वाढ होते हे याच्यावरून लक्षात येत आहे. तर ते जसं तुम्ही बघितलात 20-21चं 139, 21-22 मध्ये झालं, 196 22-23 आणि हे अशा प्रकारे पुढे सरकलेलं आहे. आणि याच्या पुढचा जो आहे तो आपल्याकडे जर बघितलं तर 10 जे विषय आपल्या सेवा आहेत त्या ऑनलाईन दिलेल्या आहेत. जसे नव्याने कर आकारणी, पुन्हा आकारणी, हे सगळ्या ज्या नोंदणी, हस्तांतरण, थकबाकी नसल्याचं कर उतारा, म्हणजे एकंदरीत जर आता बघितलं तर प्रॉपर्टी टॅक्स मधल्या सर्व सर्व्हिस, सगळ्या जे सर्व्हिस आहेत ते सर्व ऑनलाईन आहेत. नेक्स्ट. आणि आपला याच्यातला एक महत्वाचा फॅक्टर आहे की आपण प्रॉपर्टी जप्त करतो आणि ऑक्शन करतो. आणि तुम्हाला सांगायला मला एक हे वाटेल की आपल्याकडे जप्त सर्वात जास्त प्रमाणात आणि ती लिलाव करण्याची जी प्रक्रिया आहे ते फार कमी प्रमाणात कोणत्याही महापालिकेत किंवा नगरपालिकेत होते. तर ती जर बघितलं तर लक्षात येईल की मागच्या वर्षामध्ये आपण 13 मालमत्ता जी आहे ते लिलावासाठी काढल्या होत्या आणि त्याच्यापैकी लगेच 8 मालमत्तांनी भरला आणि 5 जे मालमत्ता आहेत ते आपल्या आता लिलावासाठी तयार आहेत. आपण आता त्याच्यामध्ये आपण ऑक्शनसाठी घेत आहोत. आणि असं त्याच्या पुढे जर बघितलं तर प्रॉपर्टी ट्रान्सफर फी आहे तर त्याच्यामध्ये 19-20 मध्ये 1.45 कोटी आपण, आणि जर आपण 22-23 पासून 1 एप्रिल 22 पासून आपण हस्तांतरण शुल्क जे आहे ते 0.5 केलेलं आहे, त्याचा जर वाढ बघितलं तर 12.47 कोटी आणि 25 कोटी एवढं आपण वाढ झालेली आहे. नेक्स्ट. आणि मालमत्ता करामध्ये सवलत जर बघितली तर सगळ्यात जास्त सवलत देणारी महापालिका ही पिंपरी चिंचवड महापालिका आहे. जर एखाद्या दिव्यांग व्यक्तीला जर बघितलं तर आपल्याला 65% एवढी मालमत्ता करामध्ये सूट मिळते आणि महिलांना 30% सूट देणारी ही एकमेव महापालिका आहे. कुठल्याही पालिकेमध्ये महिलांना अशा प्रकारची सूट दिली जात नाही. तर आपल्याकडे बऱ्यापैकी सर्वात जास्त करात सवलत दिली जाते. पुढचा मुद्दा. आणि हे जनजागृती आपल्या माध्यमातून असेल किंवा आमच्याकडे टॅक्स डिपार्टमेंट असेल, बाकी वेगवेगळ्या एजन्सी असतील, याच्या माध्यमातून आपण हे करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. पुढचा मुद्दा, याचे परिणाम अशा प्रकारचे आहेत. पुढे घ्या. नेक्स्ट. पुढे जर बघितलं तर 19-20 मध्ये आपल्याकडे 480 कोटी रुपये आपण मालमत्ता कर वसुली केला, 20-21 मध्ये 576, आणि जर तुम्ही जंप बघितलात 21-22 22-23 मध्ये 816 कोटी आणि आपण 23-24 मध्ये 977 कोटी. तर आम्ही असं एक्सपेक्ट करतोय की या वर्षामध्ये आम्ही एक 1100 कोटीचा आम्ही टार्गेट ठेवून आम्ही 1100-1200 त्याप्रमाणे नियोजन करतोय. आणि हे जर बघितलं जंप तर तुम्हाला लक्षात येईल की मालमत्ता जे भरणाऱ्यांची संख्या आहे तर 5,11,154 एवढ्या मालमत्ता धारकांनी पैसे भरले, जे की आपल्याला फार मोठ्या प्रमाणात ही चांगली अचिव्हमेंट आहे. पुढे नेक्स्ट.
आता हे क्वार्टरली जर बघितलं तर ते पण लक्षात येईल की 30 जून पर्यंत वेगवेगळ्या सवलती दिले जातात. तर 30 जून पर्यंत सर्वात जास्त मालमत्ता भरणाऱ्याची संख्या जर बघितली तर मागच्या वर्षामध्ये आपण खूप चांगल्या प्रमाणे म्हणजे 449.78 कोटी एवढी रक्कम भरली होती. आपण 434 कोटी ही रक्कम या वर्षामध्ये भरलोय. ही जी तुम्हाला डिफरन्स दिसेल तो डिफरन्स आहे जो आपला उपभोक्ता कर आहे तो 38 कोटीचा आपला या ठिकाणी नाहीये. जर तुम्ही 38-40 कोटी जर ऍड केला असेल तर कदाचित ते 475 कोटी असलं असतं, ती फरक आहे फक्त. नेक्स्ट. आणि ऑनलाईन मालमत्ता भरणाऱ्याची संख्या जर बघितली तर ते पण लक्षात येईल तुम्हाला की मागच्या वर्षीमध्ये 528 कोटी जी एवढी रक्कम आहे ती ऑनलाईन भरली होती. जर आपण टोटल जर काढलं तर जवळपास एक 55 ते 60% रक्कम ही आपल्याकडे ऑनलाईन भरणा केलेली दिसून येत आहे. पुढचा नेक्स्ट. आता याच्यामध्ये बघितलं असेल तर मालमत्ता सर्वेक्षणामध्ये आपण आता जे मागं माननीय आयुक्तांच्या हस्ते आपण एक एच ए कॉलनीच्या इथे एच ए ग्राउंडवरती आपण ड्रोनचं एक उद्घाटन केलं. त्याच्यामध्ये आपण ड्रोनमध्ये दिल्ली आपलं DGCA कडनं परमिशन घेतली त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर आपण CD space या कंपनीचा स्नॅप एम या ड्रोनचा वापर करून म्हणजे जवळपास आपण 2 ड्रोन आपण त्या ठिकाणी फ्लाय केले होते. आणि एक आपण एक्सपेक्टेड आहे, थोडं पावसाळा असल्यामुळं तो थोडासा वेळ लागतोय, पण आपल्याला जर क्लिअर जर असेल तर आपल्याला 1 ते 1.5 ते 2 महिन्यामध्ये हे सगळं आमचा ड्रोनचा सर्वे कंप्लीट होईल. आणि त्याचं रिझोल्युशन जर बघितलं तर 5 सेंटीमीटर पर्यंत एवढं रिझोल्युशन आपल्याला त्याच्या मिळतंय. आणि याच्यामधनं आपल्याला एक्सपेक्ट आहे की ह्या ड्रोन सर्वेमुळं एकही प्रॉपर्टी आपल्याला अनअसेस्ड राहणार नाही आणि आपल्याला सर्वेक्षणामध्ये याचा 100% उपयोग होईल. आणि याच्यासोबतच आता पुढे तुम्हाला इमेज एक दाखवतो, तुम्हाला लक्षात येईल की इमेजचा फरक कशा प्रकारे आहे. नेक्स्ट. ही जे डाव्या बाजू जी आहे ती सॅटेलाइटची इमेज आहे की त्याचं रेझोल्युशन जे आहे ते 30 सेंटीमीटर आहे आणि आपण जे ड्रोन इमेज घेतलेली ती 5 सेंटीमीटर रेझोल्युशनची आहे. आपल्याकडे रेड झोन असल्यामुळे बरेचसे रिस्ट्रिक्शन्स होते, पण जे डिफेन्सने आपल्याला परमिशन दिल्यानंतर हे अशा प्रकारे आपल्याला इमेजेस मिळणार आणि याच्यातनं आपल्याला बऱ्याचशा गोष्टीचा उपयोग होईल वेगवेगळ्या डिपार्टमेंटला. उदाहरणार्थ पुढे तुम्हाला लक्षात येईल. नेक्स्ट. म्हणजे आपल्याला जर बघितलं तर बांधकाम परमिशनसाठी, इलिगल कन्स्ट्रक्शनसाठी, विद्युत विभागासाठी, आपत्ती व्यवस्थापनासाठी, होर्डिंगची माहितीसाठी, कचरा संकलन असेल, डेंगीचं असेल, जसं की आपल्याला वरतून कोणत्या टाकीमध्ये पाणी साचते असेल, कोणत्या ठिकाणी असे स्पॉट्स असतील ते आयडेंटिफाय करणं असेल, होर्डिंगचे ठिकाणं लक्षात घेणं असेल, त्याच्यानंतर अनधिकृत बांधकाम असेल, अशा वेगवेगळ्या आपल्याला जे काही डिपार्टमेंट्स आहेत त्याच्यासाठी आपल्याला हे फार उपयोगी पडणार आहे. आणि ह्याचं कदाचित एक 1.5 ते 2 महिन्यामध्ये हे कंप्लीट झाल्यानंतर निश्चितच याचा उपयोग होणार आहे. नेक्स्ट. आणि आपल्याकडे आपण बघितलं असेल मागच्या एक वर्षापासून आपण मालमत्ता सर्वेक्षण करतोय. तर मालमत्ता सर्वेक्षण करणाऱ्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की आपल्याला फर्स्ट याच्यामधला एक महत्वाचा घटक होता की आपल्याला सगळं हे आपले गट्स आहेत, झोन आहेत, सगळं रिस्ट्रक्चरिंग करून घेणं. त्याच्यानंतर आपला पुढचा मुद्दा होता की प्रॉपर्टीचं जिओ सिक्वेन्सिंग करून घेणं आणि त्याच्यानंतर पुढचं इंटरनल मेजरमेंट असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्या सोबत सोबत करतोय. आता याच्या पुढे तुम्हाला नेक्स्ट स्लाइड घ्या.
आता हे तुम्हाला लक्षात येईल, हे पहिलं निगडी प्राधिकरण होतं, आपल्याकडे पहिले 17 झोन्स होते, ते आता आपण पुनर्रचना केल्यानंतर 18 झोनमध्ये कन्वर्ट झाले. आपल्याकडे गटाची जर संख्या बघितली 136 होती, ती 148 झाली. जर निगडीमध्ये तुम्ही बघितलं तर लक्षात येईल की 18 हे आपल्याला त्या झोनमध्ये 18 गट होते. जर 18 गट, तर निगडीचं जे तुमचं मालमत्ता जर बघितली तर मालमत्ता ही 26,000 होती, तर काही ठिकाणी 25,000 मालमत्ता आहेत एका गटामध्ये, तर काही ठिकाणी 700-800 होते. तर जे डिस्क्रिपन्सी आहे ते कमी करण्याच्या अनुषंगाने जर आपण ह्या जिओ सिक्वेन्सिंगमध्ये जर बघितलं तर फक्त 6 या ठिकाणी गट बसतायत. म्हणजे त्या प्रॉपर्टी भविष्यातला विचार करून काही ठिकाणी चऱ्होली, मोशी किंवा किवळे, रावेत या भागामध्ये वाढीचा विचार करता, ओपन स्पेस विचार करता ते गट निश्चित केलेले आहेत आणि जे प्रॉपर्टी एकसारखी समान येईल याप्रमाणे त्याचं नियोजन केलेलं आहे. नेक्स्ट, हे जिओ सिक्वेन्सिंग बघितलं तर लक्षात येईल की नंबरिंग ही एका क्रमाने दिलेली आहे. त्याच्यामध्ये इमारत असतील, मोकळ्या जागा असतील किंवा एखादं छोटं स्ट्रक्चर असेल, त्या प्रत्येकाला आपण या ठिकाणी गृहीत धरलेला आहे. आणि उजव्या बाजूला जर तुम्हाला लक्षात येईल की PCMCचा नंबर आहे, PMW म्हणजे पिंपरी वाघेरे जो काही, पिंपरी वाघेरेचा जो काही त्याचा झोनचा क्रमांक आहे तो आपण शॉर्ट फॉर्म केलाय, त्याच्यामध्ये एक क्रमांक दिलाय त्याला झोनला, आणि त्याच्यामध्ये ब्लॉक्स पण केलेले आहेत आणि त्या इमारतीचा पण नंबर दिलाय. आपण कदाचित युपिक ID मध्ये तुम्हाला ते परत पुढे दाखवता येईल. नेक्स्ट,
याचे पुढे लॉंग टर्ममध्ये जे नियोजन आहे की हे जे युपिक ID जे आपण आता दिलं आहे, वॉटर टॅक्स असो कोणताच असो, प्रत्येक याचे मालमत्तावर तो लावणे आणि कदाचित त्याला QR कोडने लिंक करून सगळे काय जे काही सर्व्हिसेस असतील नागरिकांच्यासाठी किंवा आम्हाला द्यायच्यासाठी तो त्याच्यावर सगळा ओव्हरलोड करतोय.
आता जर तुम्ही इंटरनल मेजरमेंट बघितलं असेल तर लक्षात येईल की बऱ्याचशा प्रॉपर्टीमध्ये असं लक्षात येतंय की आपल्याला सपोज आपल्याकडे मालमत्ता कराच्या ठिकाणी 1000 स्क्वेअर फीट आहे पण ऍक्च्युअली 1200 आहे वापरतायत, तर ते प्रत्येक ठिकाणी घरोघरी जाऊन ही कर्मचारी, ही जे काही मनुष्यबळ आहे ते जाऊन इंटरनल मेजरमेंट घेत आहे प्रत्येक गोष्टीचं, आणि हे इंटरनल मेजरमेंट घेतल्यानंतर अशा प्रकारे डायग्राम करणार आणि त्याला डिजिटाईज करणार आणि त्याप्रमाणे मग त्याच्यामध्ये त्यांचं स्वतःचं 100% क्रॉस चेक असणार आणि क्रॉस चेक 100% आहे, पर त्याच्यावरती पण आपलं एक चेक ठेवण्यासाठी आपण माननीय आयुक्तांनी मागे बैठक घेतली होती, त्याच्यामध्ये आदेश केले की आपल्यामध्ये पण एक त्याचा कंट्रोल असला पाहिजे. नेक्स्ट घ्या. त्याच्यामध्ये पण आपण असं वर्कआउट केलं की त्याच्यामध्ये गट लिपिक असेल, मंडळ अधिकारी, प्रशासन अधिकारी यांना पण आपण त्याला चेकिंगचं प्रोव्हिजन केलेलं आहे. नेक्स्ट, आणि याच्यामध्ये जसं सांगितलं की आपण गट कर्मचाऱ्याला 5%, 5% आणि त्याच्यानंतर 2% सहाय्यक मंडल अधिकारी आणि प्रशासन अधिकाऱ्याला 0.5%, त्याच्यामध्ये सर्वेक्षण, इंटरनल मेजरमेंट, वापर हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. नेक्स्ट, आता हे तुम्हाला हे लक्षात येईल याच्यामध्ये की एकूण जे आपल्याकडे नोंदी झालेल्या मालमत्ता आहेत ते 6,30,000 आहे. आता आपल्याला जिओ सिक्वेन्सिंग आणि प्रॉपर्टी जे अनअसेस्ड आणि असेस्ड ह्याचं बायफर्गेशन बघितलं तर लक्षात येईल की एकूण आता मालमत्ता 8,18,000 आपल्याला सापडल्यात. त्याच्यापैकी तुम्ही मागच्या जे प्रॉपर्टी आहेत 6,30,000 पैकी 5,58,000 नोंदी झालेल्या होत्या आणि 2,41,000 जे प्रॉपर्टी आहे ते त्याची कर आकारणी झालेलीच नव्हती, अनअसेस्ड प्रॉपर्टी. जर एकूण प्रॉपर्टीचा जर तो आकडा बघितला तर 30% एवढा त्याची आकडेवारी आहे. म्हणजे आपल्याला अजून 6,30,000 पैकी 5,58,000 जर मायनस केलं तर अजून 70 ते 72 हजार प्रॉपर्टी अजून आपल्याला असेसमेंट म्हणजे जिओ सिक्वेन्सिंग करायचं आहे. म्हणजे अजून कदाचित एक 30 ते 35 हजार प्रॉपर्टी वाढतील, म्हणजे 2.75 लाखापर्यंत ती आपला आकडा जाण्याची शक्यता आहे. आणि जर त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर लक्षात येईल निवासी, अनिवासी, मिश्र मालमत्तेची संख्या दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये एकूण जे आपल्या नोंदणीकृत झालेल्या आहेत किंवा नोंदणीकृत नसलेल्या आहेत त्याच्यातलं इंटरनल मेजरमेंट जे आहे 3,17,000चं मेजरमेंट हे नोंदणीकृत असलेल्याचं झालेलं आहे आणि नोंदणीकृत नसलेल्याचं 1,44,000. म्हणजे ज्या ज्या प्रॉपर्टी आहेत नोंदणीकृत असो नसो त्या प्रत्येकाचं इंटरनल मेजरमेंट घेण्यात येईल. नेक्स्ट. आणि त्याच्यामध्ये इंटरनल मेजरमेंट घेतल्यानंतर आपण त्याचा SR1 generate करतो. SR1 generate केल्यानंतर जवळपास आपण बघितलं असेल तर 33,180 एवढे SR1 आपण जनरेट केले. SR1 notice म्हणजे आपण कोणत्याही मालमत्तेला कर आकारणी करण्याच्या अगोदर एक विशेष नोटीस काढतो, त्याला SR1 म्हणतो आपण. आणि जर त्याला मान्य असेल तर ती SR2 मध्ये लगेच त्याची आपण नोटीस फायनल करून टाकतो डिमांड.
एक तो आपण दाखवत नाही आहे. एक तुमच्या मार्फत जे सर्वांना आव्हान माझा एवढाच राहणार आहे, आपले जे सर्व आपले नागरिक आहे, विशेषतः जे नवीन प्रॉपर्टी आहे त्यांना सर्वांना आता आपण त्यांचे मोबाईल नंबरवर आपण त्यांना ऑनलाईन एक ऑप्शन पाठवतोय की जर तुम्हाला ही असेसमेंट मान्य असेल तर त्या ठिकाणी त्यांनी एक्सेप्ट करायचं. त्यांनी एकदा एक्सेप्ट केल्यानंतर आपण त्यांना SR2 issue करून आमची फायनल डिमांड त्यांना सर्व्ह करणार आहे. जर त्यांना मान्य नसेल आणि त्यांना वाटते की नाही एखादा काही याच्यामध्ये आहे तर त्याच्यामध्ये सुनावणीचं ऑप्शन ठेवण्यात आलेलं आहे. त्यांनी त्या ऑनलाईन ऑप्शनमध्ये नो जर आपला सिलेक्ट केला आणि सुनावणीसाठी हे केला की आपण त्यांची सुनावणी घेऊन फायनल करून त्यांचा आक्षेपाचा विचार करून त्याच्यानंतर फायनल SR2 generate करणार आहोत.
जर याच्यामध्ये बघितलं तर लक्षात येईल इंटरनल मेजरमेंट झालेलं 1,44,000, त्याच्यापैकी जर बघितलं तर आपल्याला ह्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्या ओसी झालेल्या प्रॉपर्टी आहेत, ह्या बेसिकली पहिले टार्गेट केलेले 33,180 जे प्रॉपर्टी आहेत त्याच्यापैकी जर आपण डिमांड बघितलं तर ही किमान एका वर्षाची ते 1.5 वर्षाची डिमांड असणार आहे. जेव्हा ओसी घेतलं तेव्हापासून तर 32 कोटी एवढी डिमांड ही एवढ्या प्रॉपर्टीमधनं मिळणार आहे असं आम्ही एक्सपेक्ट करतोय. तर याच्यामधला जो आता बाकीचा जो पोर्शन आहे 2 1.75 लाख 2.75 लाख, त्याच्यामध्ये जसं जसं आपलं SR1 generate होतील तसं तसं त्याची डिमांड निश्चित होईल. काही प्रॉपर्टीला 1 वर्षाचा लागेल, काही प्रॉपर्टीला 2 वर्षाचा लागेल आणि जास्तीत जास्त आपण 6 वर्षापर्यंत मागे जाऊन त्याला कर आकारणी करू शकतो. नेक्स्ट. चालू मागणी ही आपली या वर्षीची 700 750 कोटी आहे. तर आपण एक्सपेक्ट करतोय की आपल्याला एक 400 कोटीचं अंदाजे आपल्याला याच्यातनं आपल्याला डिमांड जी चालू मागणी आहे ते पूर्ण जर ही प्रक्रिया झाल्यानंतर म्हणजे त्याच्यामध्ये अनअसेस प्रॉपर्टीचं डिमांड असेल, परत चेंज ऑफ यूज असेल आणि एरियाचा डिफरन्स असेल, ह्या तिन्ही गोष्टी जर पकडलं तर आम्ही 400 कोटीची एक डिमांड आपल्याला जनरेट होऊ शकते. याच्यामध्ये आकुर्डी झोन आहे, गट नंबर आहे, ब्लॉक नंबर आहे, इमारत क्रमांक आणि त्या इमारतीमध्ये जर काही त्याचे विंग्स असतील तर ते पण आपण या ठिकाणी मेन्शन करून दिलेलं आहे. नेक्स्ट.
नेक्स्ट. आता हे जसं सांगितलं की युपीक आयडी मुळे काय होणार आहे की युपीक आयडी मुळे आपले जे काही इंटरनल जे काही डिपार्टमेंट आहेत त्याचं कोऑर्डिनेशन करणं आणि 15 फायनान्स कमिशन मध्ये पण एक ते मॅन्डेट ठेवलेलं आहे या युपीक आयडीच्या अनुषंगानं. म्हणजे प्रॉपर्टी टॅक्स असेल, वॉटर टॅक्स असेल, सगळे एका युपीक आयडी वरती तुम्हाला पेमेंट करता येईल. किंवा आता सपोज बऱ्याच ठिकाणी असं होतंय की काही वैद्यकीय विभागामध्ये किंवा गार्डनमध्ये किंवा इकडच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी प्रॉपर्टी टॅक्स पेंडिंग असते, पण इकडची एनओसी किंवा काही मिळत असते. तर अशा वेळेला ते कोऑर्डिनेशन राहण्यासाठी युपीक आयडीचा आपल्याला खूप महत्वाचा वापर या ठिकाणी होणार आहे. याच्यासोबतच आपल्याला एक्सटर्नल डिपार्टमेंट आहेत, IGR असेल, MSCB असेल, MNGL असेल, MPCB, जे काही डिपार्टमेंट आहेत त्याचं पण आपल्याला या ठिकाणी इंटिग्रेशन करून घेतल्यानंतर एकच युपीक आयडी सगळ्या डिपार्टमेंट करता वापरता येणार आहे. नेक्स्ट. तर आपल्याकरता या नेक्स्ट याच्यामधले काय आहेत आपल्याकडे, एकतर मालमत्ता कर आणि पाणी बिलाचं जे काय पाणीपट्टीचं इंटिग्रेशन करणं, कारण मालमत्ता करासोबत वॉटर टॅक्स सुद्धा आपल्याला वसुली महत्वाची आहे. मागच्या वर्षी आम्ही जवळपास 78 कोटीपर्यंत वॉटर टॅक्स केलं होतं, पण आमचा प्रयत्न आहे की प्रॉपर्टी टॅक्स सोबतच वॉटर टॅक्स देखील हे सायमल्टेनियसली आपल्याला या ठिकाणी इंटिग्रेट करून त्याची वसुली करता आली पाहिजे. आणि याच्यासोबतच आपण मागं कर संकलन आणि बांधकाम परवाना जे आहे विभाग, म्हणजे कर बांधकाम परमिशन कडनं ओसी मिळाल्यानंतर लगेच त्याचं SR1 generate झालं पाहिजे, ह्या प्रकारचं नियोजन हे आपलं चालू आहे. ते एंड मोमेंटला आहे, कदाचित हे पण कंप्लीशन स्टेजला होऊन जाईल ते परत. पुढचा जो मुद्दा आहे आपल्याला कर संकलन विभागातील डिजिटायझेशन आणि स्कॅनिंग, त्याचा RFQ निघालेला आहे. प्रोबॅबली ह्या 2 ते 3 महिन्यामध्ये त्याचं टेंडर पण फायनलायझेशन होऊन जाईल. म्हणजे आपले जे काही प्रॉपर्टी टॅक्सचे सगळे रेकॉर्ड आहेत, म्हणजे स्कॅनिंग, डिजिटायझेशन सगळं करून आपल्याला याच्यासोबतच आम्ही प्रॉपर्टी लॉकर, जसं डिजी लॉकर आहे तसं प्रॉपर्टी लॉकर पण देणार आहोत, की जेणेकरून त्याचं जे टॅक्स रेकॉर्ड आहे सगळं टॅक्स किंवा बाकी इतर रेकॉर्ड महापालिकेशी रिलेटेड ते पण तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. अशा प्रकारचं ते एक प्रोव्हिजन या ठिकाणी करतोय. सोबतच जसं मागं सांगितलं की IGR व कर संकलन विभागाचं इंटिग्रेशन आहे, काही फक्त टेक्निकल गोष्टी आहेत ते IGR सोबत चालू आहे डिस्कशन, ते पण कदाचित आमचं एक शेवटची मीटिंग होऊन ती पण एक फायनल होऊन जाईल. हे आपलं एक जवळपास ह्या वर्षाकरता एक टार्गेट आहे. हे झालं.
नेक्स्ट.
झालं.